यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे मढ कोळीवाड्यातील एका तिसाई बोटीचा अपघात झालेला आहे. माल वाहतूक जहाजाने या बोटीला धडक दिली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मढ कोळीवाड्यातील तिसाई बोटीचा अपघात या ठिकाणी झालेला आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मालवाहतूक जहाजाने या बोटीला धडक दिली. सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये. मढ कोळीवाड्यामधील तिसाई बोटीचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. मात्र जीवितहानी कोणत्याही प्रकारची झालेली नाहीये. नुकताच एक बोट अपघात आपल्या समोर असतानाच आता ही दुसरी घटना घडलेली आहे. मात्र सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाहीये. का मालवाहतूक करणाऱ्या जहाजाने या बोटीला धडक दिलेली आहे, त्यामुळे हा अपघात झालेला आहे. मढ कोळीवाड्यामधल्या तिसाई बोटीचा हा अपघात झालेला आहे. बहुधा मच्छीमार करणारी ही बोट असावी आणि या बोटीचा अपघात झालेला आहे. मालवाहतूक करणाऱ्या जहाजाने या बोटीला धडक दिलेली आहे. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, मढ कोळीवाड्यामधून ही घटना समोर येते. तिसाई बोटीचा अपघात झाला असल्याचं समजते, काय अपडेट्स आहेत?
जान्हवी, मुंबईतील जो कोळीवाडा आहे मढ हा मालाडच्या दिशेने आहे, त्या ठिकाणी तिसाई नावाची जी बोट आहे त्या बोटीचा अपघात झालाय. ही मासेमारी करणारी बोट होती आणि त्या बोटीला मालवाहतूक जहाजाने धडक दिली आहे, त्यामुळे ती बोट तिथे अपघात झालाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र बोट बुडाल्याने जे मासेमारी जो व्यापारी होता, जो मालक होता, त्यांना त्यांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती मिळते.
जी महेंद्र, मात्र जेव्हा ही बोट जेव्हा या बोटला धडक बसली त्यावर त्यावेळी या बोटमध्ये कुणी होतं का?
जान्हवी, ज्या बोटीवरती जे लोक होती ती समुद्रात पोहणारी आहेत, त्यामुळे त्यांनी आजूबाजूच्या एक दोन बोटींच्या सहाय्याने जे आता आपला जीव वाचवलाय. त्यामुळे या बोटीत दुर्दैवा दुर् म्हणजे सुदैवाने जी ती जीवितहानी झालेली नाहीये.
जी महेंद्र, मात्र ही जी धडक बसलेली आहे ही धडक बसण्यामागे काय कारण आहे? काय अशी चूक झालेली आहे किंवा काय त्यामुळे ही धडक बसली आहे या बोटीची?
जसं पाहायला गेलं तर जी मालवाहू मालवाहू जहाज जहाज होतं त्या बोटी नेमकं काय कारण आहे ते अद्याप समजू शकलं नाही. मात्र जी मा बोट होती त्या बोटींच्या मध्ये ही बोट असल्याने या बोटीला जी धडक लागल्यामुळे हा अपघात झालाय, ही प्राथमिक माहिती आपल्याला समजते.
जी महेंद्र, मात्र आता सध्या थंडीचे दिवस आहे, धुकंही भरपूर असतं, त्यामुळे या वातावरणाचा परिणाम होऊन ही बोट धडकली असावी असं एकंदर जर बघितलं तर प्राथमिक अंदाज आपल्याला लावता येतो. मात्र नेमकं कारण आहे अजूनही आपण म्हणताय समजू शकत नाही. आणखी काय महत्त्वाच्या अपडेट्स आहे या संदर्भातल्या?
जसं पाहायला गेलं तर मुंबईची जी हवा आहे ती सध्या प्रदूषण विरहित झालेली आहे. त्यामुळे प्रदूषण असल्यामुळे जे जहाज बोटी चालवताना मासेमाऱ्यांना आणि एरवी पण जे आहे ते मुंबईकरांना पण त्याचा त्रास होतोय. मात्र दुपारची वेळ होती त्यामुळे इतकं जे ते धोका नसल्या प्रदूषण नसल्यामुळे जी आहे ती बोट व्यवस्थित जात होती. पण नेमकं कारण काही टेक्निकली होतं का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. सध्या हे का अपघाताचं प्राथमिक अंदाज असाच आहे की म्हणजे जे समुद्रामध्ये बोटी चालल्या होत्या त्या बोटींच्या मध्ये बोट आली आणि ह्या बोटीला अपघात झाल्याची प्राथमिक माहितीच मिळते.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.